नमस्कार. एकेकाळी सुस्थितीत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला भारतीय जनता पार्टीने केंद्रापासून पुण्यापर्यंत मागं ढकलत आणलंय. आता भाजपचा मोर्चा चक्क पवारांच्या कथित बालेकिल्ल्याकडे अर्थातच बारामती तालुक्याकडे वळालाय. तसं पाहता बारामती तालुका हा पवारांचा निर्विवाद बालेकिल्ला कधीही राहिलेलाच नाही. मागील 2 दशकांपूर्वी भाजपाने बारामती तालुक्यात वेळोवेळी कमळ फुलवलं होतं. त्यानंतरच्या काळात देखील भाजपाच्या कार्यकर्त्यांनी एनकेन प्रकारे पवारांना त्यांच्या कथित बालेकिल्ल्यात जेरीस आणत खिंडीत गाठलं होतं. एवढंच काय तर त्यांना पाठिंबा द्यायलाही भाग पाडलं होतं. त्याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर भाजपाचे बारामती तालुक्यातील सर्वात जुने नेते हनुमंत खंडेराव कोकरे यांच्या सुनबाई वैष्णवी कुलभूषण कोकरे यांना पुरस्कृत उमेदवारी देणं पवारांना भाग पडलं होतं. त्यातच आता होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीत देखील राष्ट्रवादी काँग्रेसला भाजपाच्या काही उमेदवारांना पळवून निवडणुकीचा प्रपंच उभा करावा लागलाय. मात्र अशा परिस्थितीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा बारामती तालुक्यात कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. मात्र देशात, राज्यात व पुणे जिल्ह्यात सर्वच आघाड्यांवर पानिपत होत चाललेल्या राष्ट्रवादीचं त्यांच्याच घरात घुसून पानिपत करू इच्छिणाऱ्या भाजपाचं मिशन बारामती हे स्वप्न जुन्या नव्यांची सांगड घातल्याशिवाय फळाला येणार नाही हे मात्र निश्चित. कारण सध्या 15 गटाचा विचार करायचं झालं तर हनुमंत खंडेराव कोकरे, संभाजी धनसिंग जगताप, कुलभूषण कोकरे यांच्यासारखे महत्वाचे नेते मंडळी व गटातटात विभागलेले मूळ भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते सध्या तरी प्रचार यंत्रणेत दिसत नाहीत. त्यामुळे त्यांची नेमकी भूमिका काय असा प्रश्न जनमानसात चर्चेला जाऊ लागलाय. त्यातच विविध बेटांमध्ये विभागलेले कोकरे आणि जगताप यांच्यातील नाराजी देखील या निवडणुकीत कळीचा मुद्दा ठरणार असल्याने ती भाजपाच्या पत्त्यावर पडणार का अशी खमंग चर्चा देखील जनमानसात रंगताना दिसते. त्यामुळे आता पवारांच्या कथित बालेकिल्ल्यात भारतीय जनता पार्टीला मुसंडी मारण्याकरता भाजपला मूळ निष्ठावंत नेते मंडळी, निष्ठावंत कार्यकर्ते व जगताप कोकरे कुटुंबियातील नाराजांची मोठ बांधावी लागेल आणि ती काळाची गरज आहे. तर आणि तरच भाजपा पवारांच्या कथित बालेकिल्ल्यात घुसून त्यांचा पाडाव करू शकते यात तीळ मात्र शंका नाही. असो, तुर्तास तरी हनुमंत खंडेराव कोकरे, कुलभूषण कोकरे हे पिता पुत्र व एकेकाळचे भारतीय जनता पार्टीचे कद्दावर नेते संभाजी धनसिंग जगताप या निवडणुकीत नेमकी काय भूमिका घेत आहेत आणि बेटा बेटात विभागलेले जगताप कोकरे कुटुंबीय होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत कोणाला साथ देत आहेत हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. चला तर भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत चॅनलला.